वंदनीय महाराजांचं अधिष्ठान पूज्य तुकारामजी दादा गीताचार्य यांना प्रथमतः वंदन करतो आणि खैरगाव चांदसुर्ला या नगर शाखा आणि खैरगाव शाखेच्या वतीने या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. असं की तुम्ही आम्ही बहुतेकांनी दादांना आपण पाहिलं आहे, त्यांचं अनुभवलेलं आहे, त्यांचं कार्य आपल्याला माहीत आहे. वंदनीय महाराजांच्या प्रेरणेने, त्यांच्या प्रभावाने जी काही अनेक गुरुदेव कार्यकर्ते या गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्याला समर्पित झाले, काहींनी संसार करून कार्य केलं आणि काहींनी आपलं संपूर्ण जीवन तन मन धनासहित समर्पित झाले. वंदनीय कर्मयोगी तुकारामजी दादा गीताचार्य यांचा उल्लेख आपल्याला करता येईल. मित्रांनो, दादांचं कार्य सर्वांना माहीत आहे. याचं कारण असं की दादांनी सेवा मंडळाच्या शाखा, वंदनीय महाराजांना जे जे कार्य अभिप्रेत होतं गुरुकुंज मोजरीमध्ये, सर्व विभागांमध्ये, महाराष्ट्रातल्या विविध गावांमध्ये त्यांनी सेवा मंडळाच्या शाखा निर्माण केल्या. तत्वज्ञानाचं जे कार्य आहे, मंडळाच्या शाखा स्थापन करणे, सामुदायिक प्रार्थना सुरू करणे, ध्यान प्रार्थना सुरू करणे आणि पुढील काळात त्यांनी दादांनी ग्रामस्वराज्याकडे विशेष लक्ष केंद्रित केलं. ग्रामगीतेतला भूवैकुंठाचा जो प्रयोग सांगितला गेला आहे, अध्याय सांगितला आहे, भूवैकुंठ अध्याय, त्या अध्यायाचं प्रॅक्टिकल स्वरूप, प्रात्यक्षिक स्वरूप जर पाहायचं असेल तर आपल्या जिल्ह्यातलं अड्याळ टेकडी आहे. एकेकाळी ते निर्जन वन होतं, पण त्या निर्जन वनाला श्रमतीर्थाचं स्वरूप आणण्याचं काम दादांनी आपल्या आत्मबळाने केलं. त्याकरता त्यांनी वंदनीय महाराजांचा विचार आत्मसात केला, त्यांचं साहित्य वाचून काढलं आणि त्या साहित्याचा प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात केला. महाराजांनी जे जे काही लिहिलं ग्रामगीतेमध्ये ते ते गावागावामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न केला. इतकंच नव्हे तर मी एकोणीसशे त्र्याण्णव पासून दादांच्या कार्यामध्ये अड्याळ टेकडीला जेव्हा गेलो, वर्षाला नोकरीला लागत असताना, तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये दादांचं मी कार्य त्या भागामध्ये, गडचिरोली जिल्ह्याच्या भागामध्ये, आदिवासी भागांमध्ये ते कसं होतं तर व्यसनमुक्त गाव करणे, तंटमुक्त गाव करणे, गाव तेथे ग्राम संरक्षण दल स्थापन करणे आणि सामुदायिक प्रार्थना गावोगावी सुरू करणे आणि विशेषतः सामूहिक विवाह मेळाव्याचं आयोजन करणे, या पद्धतीचं काम मी त्या भागामध्ये, आदिवासी भागांमध्ये प्रामुख्याने पाहिलेलं आहे. आणि गावातलं जे जल जंगल जमीन आहे ही गावाच्या हक्काची आहे, गावाच्या मालकीची आहे, ही तुमची आहे, त्याचा अधिकार तुम्हाला मिळालेला आहे.
सर्वानुमते ग्रामविकासासाठी जे काही निसर्ग साधन संपत्ती आहे त्याचा उपयोग योग्यरित्या झाला पाहिजे. अर्थात संविधानाचं जे काम आहे, संविधान गावागावापर्यंत पोहोचलं पाहिजे. दादांना ही अपेक्षित होतं की आपले अधिकार काय आहे, आपले कर्तव्य काय आहे, हे समजून सांगण्याचं काम सुद्धा दादांनी त्या काळामध्ये प्रामुख्याने केलेलं आहे. आणि मी हेही पाहिलेलं आहे की अनेक युवक लोक विशेषतः दादांच्या कार्याने प्रभावित होऊन ग्राम संरक्षण दलाच्या कार्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला आणि अनेक गावांमध्ये, ज्या गावामध्ये चोऱ्या व्हायच्या, ज्या गावांमध्ये वातावरण चांगलं नव्हतं, त्या त्या गावामध्ये ते युवक वर्ग जाऊन गावामध्ये सुधारणा करण्याचं काम दादांच्या प्रेरणेने केलेलं आहे, हे मी स्वतः पाहिलेलं आहे. गाव आहे, त्या गावाला दादांचा एक कार्यक्रम होता, व्यसनमुक्तीचा कार्यक्रम होता. त्या गावात दारूची एक भट्टी होती, अवैधरित्या दारू विकल्या एक विकणारी बाई होती. तर त्या बाईला दादांनी सांगितलं की हे ताई, तू ही अवैधरित्या दारू विकते आणि गावातल्या युवकांना व्यसनाच्या आहारी नेते आहे, हे चांगला नाही आहे, हे तू बंद कर आणि त्याऐवजी दुसरा छोटा मोठा कुठलाही उद्योग सुरू कर, एखादा किराणा दुकान टाक, तुझ्या दुकानात आम्ही सगळे सगळे लोक गावकडे लोक किराणा माल घेतील, पण हे जे दारूचं दुकान आहे तू बंद कर. अशा पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं दादा लोकांचं गायडन्स करून मनपरिवर्तन करत होते आणि त्या गावामध्ये सुधारणा करत होते. गुरुदेव सेवा मंडळी असं माध्यम आहे की त्या माध्यमामधून लोक एकत्र येतात, सामुदायिक प्रार्थनेला एकत्र बसतात आणि गावाची एकता, अखंडता हे कायम राहते आणि ग्रामविकासाचा विचार हा पुढे पुढे जातो. म्हणून प्रार्थना ही गावात राहिली पाहिजे ही दादांची इच्छा होती. आपल्या इंद्रियावरती विजय मिळवता आला पाहिजे, वासनेवर नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. ही जे ध्यानाच्या माध्यमातून वंदनीय महाराजांनी दिलेली जी उपासना आहे, ही उपासना पुढे पुढे नेण्याचं काम, गावागावात नेण्याचं काम, दुर्गम भागामध्ये, नक्षलग्रस्त भागात नेण्याचं काम परमपूज्य दादांनी केलेलं आहे. आणि ध्यान सुरू करा, सकाळी ध्यानाला बसा, सकाळी उठा. ध्यान करणं म्हणजे कसं असतं, सकाळी जर तुम्हाला ध्यानाला उठायचं असेल पाच वाजता, साडेचार वाजता सकाळी स्नान करायचं असेल तर संध्याकाळी तुम्हाला लवकर झोपावं लागतं, तुम्हाला योग्य आहार घ्यावा लागतो. खूप जेवण केलं तर तुम्ही सकाळी जागरण जागाच येणार नाही, सगळं बिघडलं. रात्रीचं भोजन बिघडलं कसं, सगळंच बिघडलं. मग भोजन पहिले सुरुवात कुठून होते पहा, संध्याकाळचं भोजन कसं करावं, कसं पाणी प्यावं, किती प्यावं, किती लवकर झोपावं, लवकर झोपा तर लवकर उठेल, उशिरा झोपलं तर उशिरा उठेल, कसं ध्यान करेल. म्हणजे पूर्ण आपल्या जी जीवन पद्धती आहे, आहार पद्धती आहे, त्याला योग्य वळण लागते ध्यानामुळे. ही ध्यानाची जितकं तुम्ही डीपमध्ये जाल, जितकं जितकं डीपमध्ये जाल, तुमच्या मनावर नियंत्रण येते. तर आपण कुठे बोलू नये, कोणाच्या विरोधात बोलू नये, वाईट बोलू नये, घरात शांतता राहावी, हे सगळे सगळे ध्यानाचे फायदे आहेत. आणि आपण जे आपलं मन जे आहे, आपण आत्मा म्हणूया, आपलं मन म्हणूया, ते शुद्धीकरण आपण हळूहळू करत जातो.
मनुष्य माणसाकडे चुका होतात, प्रत्येकाकडे चुका असतात, ते सांगण्याची गरज नाहीये कोणाला, कोणाला सांगू नये, आपलं मन दुःखी करू नये. पण ज्या काही चुका झाल्या असतील त्या पुढे होऊ नये याकरता आत्मिक बळ निर्माण करायचं असते, त्याकरता ध्यान आहे. त्या सकाळची जे सकाळची आपण अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है, ओहम सोहम श्वास से अपनी अंतर्दृष्टि निरखना है. निरखना निरखायचं आहे, अंतर्दृष्टीकडे पाहायचं आहे की आपण कसं होतो, पुढे कसं वागायचं आहे, आपलं जीवन पुढे पडलेलं आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, मी जेव्हा इथं आलो त्या प्रार्थनेमध्ये इथं बसलो, माझ्याकडे हा छोटा पोरगा येऊन बसला, माझ्या समोर लाईनमध्ये येऊन बसला, अगदी समोर बसला हा पोरगा. काय नाव आहे छोट्या पोराचं? जे काही असतील, अगदी जवळ बसला, लाईनमध्ये बसला. कदाचित हा रोज प्रार्थनेला येत असावा. टाळ्या वाजवा ह्या छोट्या पोरासाठी. म्हणजे मला असं वाटतं की आपण सगळ्या महिला आहेत, काही आमच्या काकू आहेत, या भगिनी आहेत, त्यांनी रोज आपण ह्या लहान मुलांना घेऊन प्रार्थनेला बसलं पाहिजे. संध्याकाळी वेळ द्या, खूप वेळ असतो आपल्याकडे. आपण टी व्हीमध्ये वेळ घालतो, मोबाईलमध्ये वेळ घालतो किंवा नुसतं गोष्टी सांगण्यात वेळ घालतो. तर आपण कमीत कमी अर्धा तास, पाऊण तास प्रार्थनेला बसा, मुलांना घेऊन बसा, नातराला घेऊन बसा. आपल्याला जर आपलं तर आयुष्य झालंच आहे बरंचसं, पण ह्या ज्या नवीन पिढीला घडवलं तर तुमच्या हातून पुण्यकार्य होणार आहे. आणि हेच आपल्याला आता करायचं आहे. दादांनी हेच सांगितलं, दादांनी हेच सांगितलं की वंदनीय महाराजांचा जो विचार आहे, जो मानवतेचा विचार आहे, आत्मकल्याणाचा विचार आहे, ग्रामविकासाचा विचार आहे, तो विचार पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा, हे तुमचं आमचं उद्दिष्ट आहे. दादांनी खूप करून ठेवलंय, खूप आठवणी आहे दादांच्या. ते एक मोठा आदर्श आहे आपल्या सगळ्यासमोर. एक प्रचारक म्हणून, एक तपस्वी म्हणून, एक साधक म्हणून, एक अभ्यासक म्हणून खूप दादांच्या विषयी आपण सांगता येईल. परंतु दादांच्या या कार्यापासून आपल्याला प्रेरणा घेऊन, ती प्रेरणा घेऊन आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ते पोहोचवणं हे आपलं सर्वांचं महत्त्वाचं कार्य आता असलं पाहिजे. नाही तर आपलं असंच जीवन जाईल. माणूस घडवला पाहिजे, पुढच्या लोकांना आपण दिशा दिली पाहिजे. आपण या गावामध्ये गुरुदेव सेवा मंडळ स्थापन केलं, ताई या अध्यक्ष आहे, टाळ्या वाजवा ताईसाठी. ही फार मोठी गोष्ट आहे. गुरुदेव सेवा मंडळाच्या तत्वज्ञानामध्ये आपल्या ग्रामगीतेमध्ये विसावा अध्याय ताईसाठी आहे, महिलांसाठी आहे, महिला भगिनीसाठी आहे. जैसी मुलांची संघटित सेना तैसीच महिलांची असावी संघटना. आपल्या सुखदुःखाच्या भावना प्रकट व्हाव्या सभा संमेलनी. यांच्या मनातल्या ज्या भावना आहे, संवेदना आहे, विचार आहे, हा कुठे व्यक्त करतील?
कुठं व्यक्त नाही करत. मग त्या व्यक्त करण्याकरता एक कुठेतरी सभा झाली पाहिजे, संमेलन झाली पाहिजे महिलांची, असा विचार महाराज ग्रामगीतेमधून देतात. महिलांची सेना असावी सांगतात. एकोणीसशे पंचावन्न साली महाराजांनी लिहिलेलं आहे. ही कुठे किती मोठी दूरदृष्टी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून म्हणून महिला सुद्धा बोलक्या झाल्या पाहिजे, त्या विचार करायला लागल्या पाहिजे, त्या आपल्या भावना सांगितल्या गेल्या पाहिजे. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये हे सेवा मंडळाचं कार्य सर्व घटकातील स्त्री पुरुषांसाठी, मुलांसाठी, सर्वांच्या कामाचं असल्यामुळे हे आपण प्रामाणिकपणे करावं. दादा आपल्यासाठी फार मोठे आदर्श असे व्यक्तिमत्व होते. दादांनी सर्व व्यष्टी समेष्टी ते परमेष्टी सगळ्या टप्पा गाठलेला आहे. आणि त्या दृष्टीने त्यांनी अड्या टेकडीच्या माध्यमातून गावागावाला ग्रामसभा, ग्रामसंरक्षण दल आणि गावागावामध्ये व्यसनमुक्तीचं कार्य, सामूहिक विवाहाचं मेळाव्याचं काम आणि विशेषतः अनिष्ट रूढी मोडण्याचं, तोडण्याचं काम केलं. आता दरेकरजींच्या बंदिनी आमच्या मुलीचं लग्न झालं आणि त्या लग्नात आम्ही सगळे उपस्थित होतो आणि गुरुदेव पद्धतीने लग्न केलं त्यांनी. ज्या काही रूढ्या जुन्या पद्धतीच्या, ज्या अना अनावश्यक खर्चिक रूढ्या आहेत त्याला तोडून वंदनीय महाराजांच्या विचारानुसार त्यांनी ते आपल्या मुलींच्या लग्नाचा कार्यक्रम आटोपला. टाळ्या होत्या त्यासाठी. आपण लवकर रूढी नाही मोडू शकत, फार कठीण असते लोकांना, पण ती हिंमत दादांनी दिली. घाबरू नका, तुम्ही क्रांतीवीर आहेत म्हणे. एखादा वेगळं काम जर करायचं असेल विकासाच्या दृष्टीनं, परिवर्तनवादी, तिथे हिंमत करावी लागते. पहिले हिंमत घेतलं होतं. मी तिथे सहा वर्ष राहिलो गडचिरोली जिल्ह्यामध्ये आता. आणि ते एक गाव होतं कुरंडी चक नावाचं गाव घेतलं, आदिवासी गाव, नक्षलग्रस्त गाव होतं. त्या गावामध्ये आम्ही काय केलं, पहिला छोटा प्रयोग केला, एक छोटा प्रयोग केला, गावाच्या भिंतीवर ओव्या लिहिल्या ग्रामगीतेच्या. काही कठीण नाही आहे. आपल्या सुद्धा या खैरगावच्या भिंतीवरती कोंडेकरजी हे काम आपल्याला करता येईल. ताई ह्या सेवा मंडळाचे अध्यक्ष आहेत. आपण आपल्या गावामध्ये आपल्या ज्या भिंती आहेत, रस्त्यावरच्या ज्या भिंती आहेत, घराच्या भिंती आहेत, त्या घरच्या लोकांना विचारतात तुमच्या भिंतीवर आम्ही ओवी लिहू का? कोणी नाही म्हणणार नाही. त्या भिंतीवर जर ओव्या तुम्ही लिहिल्या ग्रामगीतेच्या, तर त्या ग्रामगीतेचा प्रचार प्रसार होईल. दुसरी गोष्ट, त्या ओव्या जेव्हा वाचतो आपण, वाचल्यानंतर त्याचा प्रभाव तो मनावरती पडतो. माणूस विचार करतो आणि मनावर जर प्रभाव पडला तर आपल्या हातून कृती होते. म्हणजे विचारांची कृती झाली पाहिजे, हे दादांची इच्छा होते. त्यातलं बेस कारण आहे ग्रामगीतेच्या त्या ज्या ओव्या आहेत त्या भिंतीवर लिहून भिंती आपल्या बोलक्या केल्या पाहिजे. ग्रामगीतामय भिंती आपल्या खैरगावच्या व्हाव्यात या निमित्ताने संकल्प आपण ताईने आणि तुमच्या म्हणण्याने काही पैसे लागत नाही, फार कमी पैसे लागतात. एक पेंटचा डबा, एक ब्रश, एखादा कार्यकर्ता चांगला पेंट लिहिलेला त्याला थोडंसं मानधन देऊन टाका, तो आवडीनं करेल. हे छोटे छोटे काम आपल्याला करता येईल. आपल्या गावाला ग्रामगीता घरोघरी किती घर आहे ते मोजून घ्या, आपल्या गावात किती घर आहेत. हा प्रयोग आम्ही तिथे केला. आदरणीय आमचे कुंभार साहेबाचा बर्थडे होता, म्हणजे वाढदिवस होता, ब्याऐंशी वाढदिवस होता. दादा दादाला म्हणलं मी, सर तुमचा वाढदिवस आहे ना, तर म्हणलं तुम्ही ग्रामगीता द्या. किती पाहिजे म्हणे, मला एकशे त्र्याहत्तर घर आहे. झाल्या म्हणे, दिल्या एकशे त्र्याहत्तर ग्रामगीता दिल्या गेटकर सर, प्रत्येक घरी आम्ही ग्रामगीता देऊन टाकल्या त्यांच्या बर्थडेच्या निमित्ताने. किती रुपये लागले? सोपं काम आहे. घरामध्ये जर ग्रामगीता असली, कोणते पाहुणे येतात, मुक्कामी असतात, ते चहा घेतात, जेवण करतात, हे वाचा बा बसल्या बसल्या, देऊन टाका ग्रामगीता, ठेवून देईल बघ, थोडंसं तर वाचल, पाहिल तर तुकडोजी महाराज कोण आहे, इकडून तिकडून तर पाहिल, फोटो तर पाहिल, तेवढं तरी करा, तेवढं तरी करा. निव्वळ टी व्हीवरच्या विनाकारण फालतू न्यूज पाहण्यापेक्षा कमीत कमी त्या ग्रंथाचं वाचन करा. हा विचार दादांनी दिला. म्हणून दादांनी काय केलं, ग्रामगीता मराठीत काढली, हिंदीमध्ये प्रिंटिंग केली वेगळ्या पद्धतीने, तेलुगूमध्ये प्रिंटिंग करून घेतली, वेगवेगळ्या अनुवादाकडून ते करून घेतलं आणि प्रचार प्रसार पाच रुपयापासून ग्रामगीता छापली. पाच रुपयाची, दहा रुपयाची, पन्नास रुपयाची, शंभर रुपयाची, वे कितीतरी कष्ट घेतले दादाने, कितीतरी कष्ट. साहित्याचा जो प्रचार जो प्रसार केला ना, वाङ्मयीन सेवा जे म्हणतो आपण, वाङ्मयीन सेवा, सेवाची जाण हे दादाने अधोरेखित केलं आहे. ग्रामगीतेचा प्रचार प्रसार आणि ते अवलंबन केलेलं आहे. आमचे खेड्याकडचे लोक शौचालय करत नव्हते, आत्ता अलीकडे ते करून राहिले, ते गव्हर्नमेंटचे फंड भेटते म्हणून. दादाने त्याच्या पहिलं काम केलं नव्वद मध्ये, गावागावात लोक शौचालय करत नव्हते. दादा काय म्हणायचे, कोणी तारीख घ्यायला गेलं, ऐका जरा दादा तुम्ही आमच्या गावाला चला, तुमचं आम्ही प्रवचन ठेवायचं आहे म्हणे. दादा म्हणे ठीक आहे प्रवचन ठेवा, तुमच्या गावात शौचालय आहे का म्हणे, पहिलं विचारे. तर कुठं बसलं रस्त्यावर, असं कोणी बोलते का बुवा? दादा विचारते किती शौचालय आहे? दादा म्हणे आमच्या गावात शौचालयच नाही. जा म्हणे शौचालय बनवा मग मी येईल. हे आहे बेसिक काम. बाकीचे बुवे का म्हणते तुम्ही किती पैसे द्याल? दादा का म्हणे जा गावात शौचालय बनवा, पहिलं गाव झाडा, नाल्या भरून राहते ना मला बोलावते म्हणे. हे जे कृती काम होतं दादांचं अतिशय वेगळं क्रांतिकारी होतं. दादांनी त्या बोलण्यातून त्यांना करून घ्यायचं होतं. आमच्या गावाला जेव्हा दादा आले, पेलोरा माझं गाव होतं, आमच्या गावच्या लोकांनी मला विचारलं की बोढेकरजी म्हणे तुमचे दादाजी अगदी जवळचे संबंध आहे, तुम्ही दादांना घेऊन या बरं म्हणे.
दादांच्या गावाला गेलो, टेकडीला गेलो, दादांच्या पाया पडलो. दादा म्हटलं माझ्या गावचे म्हणता म्हणलं का तुम्ही या आमच्या गावाला. दादा म्हणे तुमच्या गावाला शौचालय आहे काय? पहिलं जा, शौचालय कसे बांधाल, डॉक्टर मुळेला घेऊन जा म्हणे. नारायण चव्हाण पुन्हा होते त्यावेळेस, नारायण चव्हाण डॉक्टर मुळेला घेऊन गेलो. आम्ही काय केले, चर शौचालय बनवले. म्हणजे शौचालय कसं सोनखता तयार तयार झालं पाहिजे, ते शेतीमध्ये वापरता आलं पाहिजे, या अँगलचं आधुनिक विचार देऊन दादाने ते करायला लावलं. पहिले ते करा म्हणे, सहा बनवा म्हणे कमीत कमी, तर मी येईल म्हणे. तेव्हा म्हटलं दादांचं एकदमच वेगळं काम आहे, हा करंट वेगळा आहे. आणि हा महात्मा तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिला. ऊर्जानगरची शाखा दादांच्या प्रेरणेने झाली. दादा अनेकदा यायचे, दादांचं दर्शन व्हायचं आणि दादांच्याच प्रेरणेने, दर्शनाने, कार्याने, विचाराने प्रभावित होऊन दरेकरजी सारखे, कोंडीकरजी सारखे असे अनेक लोक घडलेले आहेत की दादांचं जे आशीर्वाद आम्हा सर्वांना मिळाला, आम्ही स्वतःला भाग्यवान याकरता समजतो. दादांना पाहता आलं, त्यांना अनुभवता आलं आणि म्हणून तुमच्या गावापर्यंत आम्ही पोहोचलो. दादा जर जवळ आम्हाला दिसले नसते किंवा संवाद लाभला नसता तर आम्ही कशाला खैरगावला आलो असतो, आम्ही नसतो आलो. आणि दादांचा हा आशीर्वाद, त्यांची कार्यप्रेरणा सदैव तुमच्या पाठीमागे राहते. पण केव्हा? जेव्हा तुम्ही कृतिशील बना, बोलके नाहीत, कृतिशील जेव्हा बनाल तेव्हा तुम्ही ते काम करू शकता, तेव्हा ते मिळत असते. ह्या सगळ्या मी माझं लग्न अगदी काही पैशामध्ये केलं. मी इथं पत्रिका छापल्या नाही लग्नाच्या, तुम्ही पाहून घ्या, एकही पत्रिका नाही, पत्रिका सुद्धा माझ्या लग्नाच्या नाही आहे. बँडही नव्हता. आमच्या राजुऱ्याचं अनाथ विद्यार्थी गृह होतं, ते ते अनाथ मुलं शिकत त्या त्या ठिकाणी लग्न जाऊन केलं, त्यांनाही जेवण दिलं, एका जेवणात आटपवलं, बाकी पुढं कथा नाही, काहीच केलेलं नाही आहे, काहीच नाही, अगदी सिंपल पद्धतीनं केलं. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे आपल्याला करता येतात आणि तेच पैसे आपल्या पुढच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आपल्या करिअरसाठी, पुढच्या जीवनासाठी ते टिकवून ठेवता येते, जीवन घडवता येते. आणि म्हणून पैसा वाचवा, महागाई पुढे पुढे दिवसेंदिवस वाढणार आहे, खर्चावर नियंत्रण ठेवा, बचत करा, तेच पैसे शिक्षणावरती लावा, ग्रंथ वाचनाकरता लावा, आरोग्यासाठी काळजी घ्या. हे दादा या जयंतीच्या निमित्ताने दादांची कार्यप्रेरणा घेऊन आपण आजपासून कामाला लागूया. रोज सामुदायिक प्रार्थनेला इथं या, बसा, प्रार्थनेची संख्या वाढवा, लोकांना सन्मानाने बोलवा, या तुम्ही या म्हणून इथे त्यांची भाषणं घ्या, ग्रामगीतेचं वाचन सुरू करा, ग्रामसंस्कृती टिकवून ठेवा आणि आधुनिक विचारही आत्मसात करा. पण जुना जो आपल्या पूर्वजांनी सांगितलेला मानवतेचा विचार आहे, ग्रामगीतेचा विचार आहे, तो सुद्धा आपण आत्मसात करा. सेवेचं महत्त्व लक्षात घ्या. सेवेमुळे आपण आपलं जीवन खऱ्या अर्थाने चांगल्या दिशेने आपण नेऊ शकतो. ही ताकद सेवेमध्ये आहे आणि तोच विचार महाराजांनी दिला, दादांनी दिलेला आहे. धन्यवाद. एक चांगल्या कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन कोंडेकरजी, दरेकरजी आणि सगळी मंडळी यांनी केली, त्याबद्दल मी यांना धन्यवाद देतो. आणि आज माझा वाढदिवस आहे, बारा आणि बारा.
बारा बारा यांचा वाढदिवस आहे ना, बारा बारा. आमचे आदरणीय कुंभारे साहेबांचा अकरा अकरा आहे. गडचिरोली जिल्हा अकरा अकरा, ते पुढेच आहे तो जिल्हा, आपण नंतर आहोत बारा बारा. तर त्यामुळे या दिवशी काहीतरी दादांचं स्मरण आम्ही करत असतो, कुठेतरी जयंती करत असतो. आपले गेटकर सर अनेकदा येत असतात, सगळी मंडळी आहे. एक चांगला कार्यक्रम घेण्याचं सद्भाग्य आपल्या सगळ्या मंडळी लाभलेलं आहे. सर्वांना धन्यवाद देतो, इथेच थांबतो. नमस्कार, जय गुरु.